नमस्कार सातारा संस्था चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे काजी कुटुंबियांनी लाईफलाईन मेडिकल स्टोअरच्या माध्यमातून कोरेगाव शहराच्या पूर्व भागातील नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेतली राहुल प्रकाश बर्गे कोरेगाव शहराचे विस्तारीकरण होत असून आरोग्य सुविधांबाबत हे शहर आमदार महेश शिंदे यांनी परिपूर्ण केले आहे पुणे मुंबईसारख्या शहरात मिळणारे उपचार कोरेगावात मिळू लागले आहेत आरोग्यविषयक जनजागृती समाजामध्ये चांगली झाली असून नजीर काजी यांनी लाईफलाईन मेडिकलच्या माध्यमातून शहरातील पूर्व भागातील नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेतली आहे असे गौरवोद्गार जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे यांनी काढले एकंबे रोड येथील सामाजिक कार्यकर्ते फकरुद्दीन काजी यांचे सुपुत्र नजीर काजी यांनी कोरेगावच्या दिवाणी व फौजदारी न्यायालयाजवळ श्री हनुमान मंदिरासमोर नव्याने सुरू केलेल्या लाइफ लाईन मेडिकल स्टोर बोलत उद्घाटन कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाबा बरगे माजी नगरसेवक महेश साहेबराव बरगे माजी नगरसेवक मुन्नाभाई काजी यांच्यासह कोरेगाव का विकास आघाडीचे पदाधिकारी व हो, कार्यकर्ते उपस्थित होते महेश बर्गे यांनी काजी कुटुंबियांनी शहरातील कुमटेफाटा शिंदे कॉलनी विद्यानगर प्रोफेसर कॉलनी शिवाजीनगर सज्जनपुरा आणि एकंबे रस्ता परिसरातील नागरिकांची गरज ओळखून लाईफलाईन मेडिकल स्टोअरच्या माध्यमातून औषधे व विविध अत्यावश्यक साहित्य उपलब्ध करून दिले आहे या भागातील मेडिकल स्टोअरची गरज त्यांनी भरून काढली आहे त्यांची आरोग्य सेवा निश्चितच कौतुकास्पद असल्याचे सांगितले मुन्नाबाई काजी यांनी लाईफलाईन मेडिकल स्टोअर सुरू करण्यामागील भूमिका स्पष्ट केली फखरुद्दीन काझी यांनी स्वागत केली नजीर काजी यांनी आभार मानले कार्यक्रमास नगरसेवक साईप्रसाद बर्गे प्रीतम शाह फरदीन मुजावर निसार खान उमर जमादार सिकंदर खलीफा मोहसिन कागदी अल्ताफ मुल्ला वैभव बर्गे रामबाऊ देवकर गोरखनाथ साळुंके प्रदीप साळुंके संभाजी ताटे या शेख